फ्रेंड्स वेलकम बॅक टू ट्रेंडी फॅशनिस्ता पारंपरिक साडी कपाळी चंद्रकोर साजामध्ये स्त्रियांचे रूप खूप जास्त खुलून दिसते म्हणून सणावरांना स्त्रिया खास प्राधान्य देताना दिसतात आता वटपौर्णिमेचा सण हा जवळ आला आहे तर तुम्ही ही वटपौर्णिमेसाठी नवीन साडी खरेदी करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा कारण आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या ट्रेंडिंग साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे अशी एखादी साडी तुम्ही वटपौर्णिमा लुकसाठी नक्कीच खरेदी करू शकता साड्यांची महाराणी म्हणून ज्याची ओळख आहे ती म्हणजे पैठणी साडी प्रत्येकीच्या एक तरी पैठणी साडी असतेच पैठणी साडीचा सा काठ आणि डिझाईन किती कॉमन झाली असली तरी हा साडीचा सा एव्हरग्रीन पॅटर्न नेहमीच फॅशनमध्ये असतो सध्या पैठणीमध्ये अशा फॅन्सी मुनिया पैठणी साड्या खूपच आहेत या साडीचा बॉर्डर साडीमध्ये कलर कॉम्बिनेशन ही ट्रेंडिंग आहे अशी फॅन्सी मुनिया बॉर्डरची डिझाईन पैठणी साडी खूप जास्त सुंदर दिसते या साड्या कमी बजेटमध्ये रॉयल आणि हाय क्लास लुक देतात जर तुम्हाला लेटेस्ट आणि फॅन्सी साडी वटपौर्णिमेसाठी हवी असेल तर हा लेटेस्ट शिफॉन साडीचा पॅटर्न पहा ही साडी डिजिटल प्रिंट वर्कमध्ये असून साडीचा सा बॉर्डर एम्ब्रॉयडरी आणि ओरिजिनल मिरर वर्कचा आहे या साडीचा सा काठ मध्ये असल्याने या साड्या खूप स्टायलिश मॉडर्न वाटतात या साडीवर मल्टी कलर मध्ये असलेली लिप प्रिंट खूपच आकर्षक दिसते या साड्या खूप ट्रेंडी आणि स्टायलिश वाटतात सध्या साड्यांमध्ये अशा प्युअर बॉम्बे सॅटिन जरी बॉर्डरच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत या साड्या डिजिटल थ्रेडी प्रिंटमध्ये असून या साडीचा सा बॉर्डर पदर आणि ब्लाउज हा रिच जरी जॅकवर्डचा आहे या साडीच्या पदरला फॅन्सी कोंडीही लावलेले ला आहेत रिच क्लासी आणि मॉडर्न लुकसाठी तुम्ही अशा प्रकारच्या साड्या नक्कीच खरेदी करू शकता तर मैत्रीनं व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्स शेअर करणे असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा